सांगली जिल्ह्यातून एक धक्कादायक घटना समोर आली. या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली. स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेला टाचण्या टोचत लिंबू फिरवल्याचा अघोरी प्रकाराचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. आणि निवडणुकीच्या धामधुमीत सांगलीमध्ये जादूटोण्याचा प्रकार उघडकीस आल्याने या घटनेची आता उलटसुलट चर्चा सुरू झाली आहे. पुरोगामी जिल्हा अशी राज्यात सांगलीची ओळख आहे. मात्र तरी देखील अशी घटना घडत असल्याने आश्चर्य व्यक्त केला जात आहे. वाळवा तालुक्यातील येलूर येथील ही घटना घडली आहे. नुकत्याच महानगरपालिका निवडणुका पार पडल्या असून आता राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदेच्या निवडणुका देखील लागल्या आहेत. या निवडणुकीच्या निमित्ताने सत्ताधारी आणि विरोधक दोन्ही बाजूने जोरदार प्रचार सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे. प्रचारादरम्यान आरोप प्रत्यारोप, टीका टिप्पणी ही होतच असते. एकमेकांवर आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडतच असतात. मात्र हे सर्व सुरू असतानाच आता सांगली जिल्ह्यातून एक धक्कादायक प्रकार समोर आला. पुरोगामी जिल्हा, पुरोगामी चळवळीला ताकद देणारा जिल्हा अशी सांगली जिल्ह्याची ओळख आहे. मात्र याच सांगली जिल्ह्यात ही घटना घडल्यामुळे आश्चर्य व्यक्त केला जात आहे. वाळवा तालुक्यातील येलूर येथे स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेवर काळी जादू करण्यात आल्याची घटना उघडकीस आली. यामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. दरम्यान नुकतेच भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी माजी मंत्री जयवंत पाटील यांच्यावर टीका करताना स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्याबद्दल वादग्रस्त विधान केले होते. त्यामुळे जिल्ह्यात मोठा असंतोष निर्माण झाला होता. हे प्रकरण ताजे असतानाच आता कोणीतरी राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेवर काळी जादू केल्याचा प्रकार उघडकीस आला. त्यामुळे एकच गोंधळ उडाला आहे. दरम्यान नेमका हा प्रकार कोणी केला, त्यामागे त्याचा उद्देश काय होता, याबाबत अजून कोणतीच माहिती समोर आली नाही. मात्र या घटनेमुळे मोठी खळबळ उडाली आहे. SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.